पाहिजे. कालपासून वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने वातावरणामध्ये एक गरमाहट आहे. आज 12 वाजता हे विधेयक संसदे आणि या विधेयकाच्या बाजूने किंवा विरोधात भूमिका मांडणारे लोक प्रचंड दिसले. अशा वेळेला मला नेमकं या विधेयकाबद्दल काय वाटतं आहे हे जरा सर्वसामान्य लोकांना समजलं पाहिजे. मुळात वक्फ काय आहे? वक्फ एक काय म्हणता येईल त्याला की सगळ्या प्रकारच्या जमिनी आणि सगळ्या म्हणजे कुठल्या, तर मुस्लिम समुदायाच्या मालकीच्या जमिनी आणि मालमत्ता, स्थावर मालमत्ता यांचं व्यवस्थापन करणारा एक बोर्ड आहे. 1947ला या देशामध्ये फाळणी झाली. इकडचे काही मुस्लिम तिकडे गेले. आता हे इकडचे जे मुस्लिम पाकिस्तानमध्ये गेले, या मुस्लिमांच्या ज्या काही वहिती जमीन होत्या किंवा त्यांची मालकी हक्काची जमीन होती, स्थावर मालमत्ता होती, आपल्याकडे 1954ला कायदा झाला आणि 54च्या कायद्याने या सगळ्या जमिनींचं व्यवस्थापन किंवा याचे अधिकार वक्फ बोर्डाला देण्यात आले. वक्फकडे किती जमीन आहे तर साधारणतः 7.8 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन वक्फकडे आहे. पण वक्फकडेच ही जमीन आहे का? तर तशी जमीन आपल्या वेगवेगळ्या आस्थापनांकडे आहे, ती रेल्वेकडे पण आहे, ती आपल्या वेगवेगळ्या मंदिर प्रशासनांकडे पण आहे, ती सगळ्यांकडे जमीन आहे. या जमिनीच्या संदर्भाने आतापर्यंत देशभराच्या संदर्भाने का आक्षेप आहेत किंवा याच्यामध्ये काय असे मुद्दे मांडलेले आहेत, कोणत्या सुधारणा केलेल्या आहेत, काय मुद्दे आहेत ते पहिल्यांदा समजून घेतले पाहिजेत. या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाची बाब अशी सांगितली गेली आहे की 2 मुस्लिम महिलांचा समावेश असेल. वरवर बघता आपल्याला हे फार छान जागा मिळते, पण हे जरा समजून घ्या की आपल्याकडे कुठलीही आस्थापना असेल तर त्याच्यामध्ये महिला रिझर्वेशन आहे. आपण ऑलरेडी महिला रिझर्वेशनचं बिल मान्य करून घेतलेलं आहे. आस्थापनेमध्ये महिलांना अधिकार मिळतातच, त्यात काही फार विशेष म्हणजे भाजपने काहीतरी वेगळा तीर मारलाय असं काही समजायचं कारण नाही, हे कृपया समजून घ्या. दुसरा मुद्दा, किंवा याच्यावर नियंत्रण काय असावं, तर याच्यावर कॅगचं नियंत्रण असावं. हा मुद्दा मात्र मला पटतो, कारण जेव्हा आपला देश एकीकृत म्हणून चाललेला आहे, या देशाचं एक हिशोब ठेवणारी एक संस्था जेव्हा काम करते तेव्हा त्या संस्थेने सगळ्यांचेच हिशोब तपासले पाहिजे, ते वक्फ सुद्धा तपासले पाहिजे, त्यात काही फार विशेष गोष्ट नाहीये. गेला की 2 बिगर मुस्लिम सदस्य या बोर्डवर येतील आणि कदाचित CEO सुद्धा बिगर मुस्लिम असू शकतो, गैरमुस्लिम असू शकतो. आता हा आक्षेप अनेक लोकांचा आहे. आता तो आक्षेप असताना मला आक्षेप वाटतोय का? तो होय, मला सुद्धा याच्यात आक्षेप वाटतोय. तो का वाटतोय? मुस्लिम समुदायासाठी काम करत आहे आणि विशेष म्हणजे तुम्ही नॉमिनेटेड पद्धतीने, आतापर्यंत जे इलेक्टेड होतं त्याला तुम्ही नॉमिनेटेड करत आहात, त्या नॉमिनेटेड पद्धतीमध्ये जर तुम्ही तिकडे पाठवणार असाल लोक म्हणतील, अरे काय वाईट आहे का ताई, तुम्ही तर नेहमी असं नाही. एक समजून घ्या, जर आत्ता म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो. आस्थापनेबद्दल होईल, ख्रिश्चन आस्थापनेबद्दल होईल, पारशी आस्थापनेबद्दल होईल, हे सगळ्यांच्याच संबंधाने होईल. त्यामुळे याने वाहवत न जाता हा मुद्दा नीट समजून घेण्याची गरज आहे की गैर मुस्लिम म्हणताना आणि तेही नॉमिनेटेड पद्धतीने म्हणताना आपल्याच लोकांना तिथे पाठवणार नाही, हाही एक भाग आहे. आपण जरा अजून पुढे जाऊया. मी जसं म्हटलं की कलम 9 आणि 14 मध्ये 2 महिलांचा समावेश पासून आहे. यात आगाखानी आणि बोरा समुदाय जो आहे यांच्यासाठी स्वतंत्र बोर्डची एक मांडणी आहे. जाणारे, हजला न जाणारे, रमजानच्या पवित्र महिन्यात उपवास ठेवणारे, उपवास न ठेवणारे, असाही एक अजून गोंधळ आहे की ज्याच्या संबंधाने मुस्लिमांचे आक्षेप आहे. बरं, याच्यात अजून एक मुद्दा ऍड केलेला आहे. तो मुद्दा असा आहे की वक्फच्या निर्णयाला चॅलेंज सांगितलंय की वक्फच्या निर्णयाला 90 दिवसाच्या आत तुम्ही न्यायालयाकडे दाद मागू शकता. आणि आपल्याकडे जर आपण एकात्म न्यायव्यवस्था तर न्यायालयाला तो अधिकार असायला हरकत नाही, मात्र त्या आडून कुठल्याही प्रकारचं धार्मिक राजकारण, धार्मिक या समुदायाला भयभीत करण्याचे प्रयत्न होऊ नयेत याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आता जेव्हा आपण या सगळ्या मुद्द्यांवर विचार करत राहतो तेव्हा प्रश्न असा निर्माण होतो, कुठून? तर भाजपवाले सांगायला लागले की अरे भाई आम्ही कुठून केलं, आम्ही तर हे सच्चर कमिशनच्या शिफारशीनुसार केलं. न्यायमूर्ती राजेंद्र सच्चरजी यांच्या अध्यक्षतेखाली मुस्लिम समुदायाच्या सामाजिक आर्थिक मागासलेपणाचा अभ्यास ठरले होते आणि न्यायमूर्ती राजेंद्र सच्चरजी यांच्या अध्यक्षतेखाली 2005ला मनमोहन यांची ही सच्चर समिती नेमली गेली. 2005ला समिती नेमली गेली आणि 17 नोव्हेंबर 2006ला सच्चर समितीने रिपोर्ट सादर केला. हे फार विशेष आहे की 2006च्या रिपोर्टला त्याची अंमलबजावणी 10 वर्षानंतर जे आंदोलन केलं ते भाजपने केलं. हे बघा, भाजपने आंदोलन केले 10 वर्षानंतर महाराष्ट्र आमदार पाशा पटेल यांनी सच्चर समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी महाराष्ट्र पिंजून काढला. मांडली ती बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की ठरवून समुदायाला भयभीत करणे प्रकार काय असतो. तर या सगळ्यांमध्ये सच्चर समितीने शिफारस सांगितली होती, मुस्लिम समुदायातल्या 0 ते 14 वर्ष वयोगटातल्या मुलांना दर्जेदार मोफत शिक्षण मिळेल. बहुल मुस्लिम एरियामध्ये किंवा उर्दू भाषिक एरियांमध्ये उर्दू भाषिक शाळा सरकारने उभ्या केल्या पाहिजेत किंवा जर संस्थांनी तर सरकारने अशा उर्दू भाषिक शाळांना पूर्ण अनुदान दिले पाहिजे असे सच्चरने सांगितले. सच्चरने एक तिसरी गोष्ट सांगितली की मुस्लिम युवकांना लोन द्यायला फार कचरतात, तेव्हा बँकांनी या समुदायाला लोन दिले पाहिजे व्यवसायासाठी. सच्चरने असेही सांगितले, 15 कलमी कार्यक्रम आपण आखणार आहात, 15 कलमी कार्यक्रम भाजपचा वगैरे, तर या 15 कलमी कार्यक्रमामध्ये मुस्लिम लोकसंख्या आहे, या लोकसंख्येमध्ये 25% अधिक लोकसंख्या असणारे जिल्हे वेगळे करा, ते साधारण जिल्हे होतात आणि अशा 58 जिल्ह्यांना विशेष पॅकेज देऊन तेथील मुस्लिमांचा जीवनमान दर्जा सुधारण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. शिफारस करताना असं सांगितलं की IAS अधिकारी हे 4790 IAS अधिकारी आहेत, पण 4790 IAS मध्ये फक्त 108 आहेत, तर तब्बल 1500 IPS ऑफिसर्समध्ये फक्त 109 IPS officer हे मान बदललं पाहिजे, यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. आणि त्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून सांगितलं गेलं की मदरशांची पदवी ही इतर बँकिंग किंवा स्पर्धा परीक्षांच्या साठी जी पदवीची तुम्ही अट मानता त्यासाठी मदरशांची पदवी सुद्धा इक्विव्हॅलंट म्हणजेच समान समज मुस्लिम व्यावसायिकांना प्रोत्साहन मिळायला हवे असंही सच्चरने सांगितलं. आणि पुढे सांगितलेलं आहे की केंद्रामध्ये एकूण 83 करतात सेक्रेटरी पदावरचे ऑफिसर्स 83 आहेत, पण 83 पैकी एकही ऑफिसर मुस्लिम नाही. याकडे भाजपला इतर शिफारशी का दिसल्या नाही? 83 पैकी एकही सचिव मुस्लिम नाही ही शिफारस भाजपला का दिसली नाही? बँकांनी मुस्लिमांना लोन दिलं पाहिजे ही शिफारस का दिसली नाही? मुस्लिम व्यावसायिकांना प्रोत्साहन देणे महत्वाचे आहे असे जेव्हा सच्चर नोंदवत आहे तेव्हाच भाजपचे किंवा नवनीत राणा किंवा अजून असे खूप लोक आहेत ऐन दिवाळीच्या काळात जे हॅशटॅग चालवतात ट्विटरवर, नो बिंदी नो बिझनेस, हे सच्च्या बाजूने आहे का? कारण तुम्ही जेव्हा नो बिंदी नो बिझनेस चालवताय तेव्हा स्वाभाविक आहे तुम्ही सच्चर शिफारशींचं उल्लंघन करताय किंवा सच्चर तेव्हा तुम्हाला न्यायमूर्ती राजेंद्र सच्चर समिती आणि तिच्या शिफारशी अजिबात आठवत नाही. आपल्याकडे आत्ता काही यात्रा झाल्या, या यात्रांमधून फरमान काढलं की हिंदूंच्या सण उत्सव यात्रांमधून मुस्लिम व्यापाऱ्यांचे स्टॉल आम्ही लागू देणार नाही. किती विशेष आहे, सण उत्सव यात्रांमधून आम्ही मुस्लिम व्यापाऱ्यांचे स्टॉल लागू देणार नाही असं विधान करणारे लोक ज्या भाजपामध्ये आहेत त्या भाजपला सोयीनुसार राजेंद्र सच्चर समिती आठवते, त्यावेळेला त्यांना मुस्लिम व्यावसायिकांनाही उत्तेजन दिले पाहिजे ही शिफारस का आठवत नाही? मग जर असं असेल तर सच्चरचं एवढेच एक शिफारस सोयीनुसार का आठवतीये भाजपला? तर भाजपला मुस्लिमांचा खरंच का, खरंच मुस्लिमांचं भलं करायचंय का? कारण कधी हिजाबवरून, कधी बुरख्यावरून, कधी तलाकवरून, कधी अजून कशावरून जी भाजपा आणि त्यातल्या कितींच्या आस्थापना किंवा कंट्रोल अदानी उद्योग समूहाकडे आहे, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय होईल. ज्यांना या सगळ्या जमिनी ज्या सलता आहेत आणि त्या जमिनी ग्रॅब करायच्या आहेत, त्या जमिनी ग्रॅब करण्यासाठी जी लोक अशा पद्धतीने मांडणी करत आहेत आणि ते आम्हाला विचार ठामपणे सांगतो की एका ब्राह्मण गृहस्थाचा अंत्यविधी करणारा मुस्लिम जावेद खान आम्हाला सच्चा वाटतो, तो आम्हाला या मातीशी इमान ठेवणारा वाटतो आणि अशा सच्चा देशभक्त मुस्लिमांच्यासाठी या मातीशी इमान असणाऱ्या लोकांनी कधी न उभं राहिलं पाहिजे. जे चूक आहे ते चूक आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. वक्फ बोर्डाचा एक सुधारणा विधेयक की बाबा कॅगकडे त्याचा अहवाल जावा तर हरकत नाही, 90 दिवसाच्या आत कोर्टाकडे ओके ॲग्री, परंतु तुम्ही जेव्हा गैर मुस्लिम दोन त्याच्यामध्ये बसवणार आणि ते नॉमिनेटेड तुमच्या मनावर बसवणार, मणिपूरचा वाद असेल, काश्मीरचा वाद असेल किंवा आत्ता इथला वाद असेल, हे सगळं जे तुमचं चाललंय ते फक्त आणि फक्त त्या जमिनी घशात घालण्यासाठी चाललंय. हा तुमच्यावर याचं काय करायचं? आणि महत्वाचं, जेव्हा जेव्हा विकासाचे मुद्दे येतात, जेव्हा जेव्हा देश कर्जबाजारी होत चाललाय, हा प्रश्न गंभीर होत जातो, आर्थिक यावर जेव्हा चर्चा व्हायची असते नेमकं त्याच वेळेला इथे एका समूहाला भयभीत करणं आणि एका समूहाला आश्वस्त करण्याचा खोटा करणं हे चालू असतं. बघा, आता औरंगजेब कबरीचा विषय लगेच मागे पडून गेला. आता काहीच नाही त्याच्याबद्दल बोलायचं. आता संघाने पण सांगितलं सोडून द्या तो विषय, सुटे काढायचा. आणि दरवेळेला इथल्या इकॉनॉमिकल क्रायसिसवरची चर्चा डायव्हर्ट करायची. Unemployment, power, women empowerment, insecurity, law and order, crime rate या सगळ्याच्या संबंधाने विचारतात. तेव्हा तेव्हा गोंधळ उडवून देणाऱ्या अशा गोष्टी करायच्या. खरंच या सगळ्यांनी मुस्लिम समुदायाचा काय उद्धार होईल? तर नाही असं येतं. मुस्लिम समुदायाचा खरंच उद्धार करण्याची भाजपाची नियत असेल तर आमची भाजपला जर काही काम करायचं असेल तर जसं एक आपल्या मराठवाड्यात म्हण आहे, भीक नको पण कुत्रा आवर म्हटल्यासारखी, तर तुम्हाला मदत करायची का नाही तो नंतरचा भाग, उद्धार करायचा आहे का नाही तो नंतर. मुस्लिमही इथे पाणीपट्टी भरतात, घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात, इथलं सगळं करतात, त्यांना मदत करायची का नाही तो नंतरचा भाग. पण तुमची ती जी राणेसारखी सगळी माणसं आहेत ना, जी समाज सातत्याने काम करतायत, अशा लोकांना किमान आवर घालता येतो का, एवढं पहिल्यांदा बघा. आणि हो, जर खरंच तुम्हाला मुस्लिम समुदायाच्या बद्दल आपुलकी वाटते तर भाजपाने उत्तर प्रदेशच्या इलेक्शनमध्ये तिथला बुनकर, मुस्लिम बुनकर जो आहे विशेष, मोठं त्यांचं वोटिंग मेजॉरिटी असताना सुद्धा एकाही मुस्लिम उमेदवाराला का उमेदवारी दिली नाही? भाजपने जो मुस्लिमांना उमेदवारी द्यायची नाही तो एक बॅन लावलेला आहे, तो बॅन उघडता येतो का बघा. तुम्हाला जर एवढा मुस्लिमांच्या उद्धाराची काळजी आहे, म्हणजे एकीकडे एक आहे तो सेफ आहे, तुम्हीच मग आमच्यासारख्या बोलणाऱ्यांवर तुम्ही हक्कभंग वगैरे आणता, पण त्याला आम्ही लढायला आणि फेस करायला तयार आहोत. त्याच्यात आम्ही काही कुठे घाबरून वगैरे जाणारे आणि खचून जाणारे अजिबात नाही आहोत. फार प्रेमाचे उमाळे आणून वगैरे बोललेले आहात. तर सच्चर समितीच्या ज्या मी अनेक शिफारशी वाचून दाखवल्या त्या शिफारशींची अंमलबजावणी करणार आहात का? ज्या तुमच्या भाजपचे आमदार पाशा पटेल यांनी राज्यभर पायी फिरत आंदोलन केलं, त्या पाशा पटेलांना तुम्ही पुन्हा कधीच आमदारकी का दिली नाही का? त्या असं तुमच्याकडे काही उत्तर आहे का? ते सुद्धा एकदा शोधा, मग आपण यावर बोलूया. थांबते. आणि हो, तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतंय ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा.